शब्द दिला की 7 दिवसामध्ये आम्ही टेंडर काढू, पण ते 7 दिवसात निघालं नाही. 3 आठवड्यांनी डेव्हलपरना उल्लेख केला की आपल्याला काय परवडते, लोकांना किती फुटाची घरं द्यायला परवडतात, फ्री मध्ये त्याप्रमाणे प्रस्ताव आम्हाला द्या.
झालाच पाहिजे.
टेंडर काढलंय, परंतु त्या टेंडरला 2 वेळा काढून 7 वेळा त्याला मुदतवाढ देऊनही एकही विकासक पुढे येत नाही. त्याचं कारण असं आहे की अभ्युदयनगरवासियांना काय मिळते त्याहीपेक्षा 10 पट म्हाडाने या टेंडरमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या केलेल्या आहेत. टेंडरमध्ये ज्या अटी आहेत त्याच्यामध्ये 635 फुटाचं घर अभ्युदयनगरवासियांना द्यायचं, कारण असं मुख्यमंत्री जे आत्ताचे आहेत त्यांनीच अभ्युदयनगरमध्ये येऊन जाहीर केलं. परंतु टेंडरमध्ये म्हाडाने जवळजवळ 5 लाख फूट FSI मागितलं आहे, हाऊसिंग स्टॉक मागितलं आहे. मुंबई बोर्डाने जवळजवळ 1200 1250 कोटी रुपये हे लँड प्रीमियमच्या इथून मागितले आणि म्हाडाने डेव्हलपमेंट चार्जेस म्हणून जवळजवळ 1200 कोटी रुपये मागितले. आता मला सांगा, म्हाडा धंदा करायला बसले का अभ्युदयनगरवासियांना घर द्यायला बसले? म्हाडा मुळामध्ये निर्माण का झालं तर ह्या मुंबईतील मध्यमवर्गीय असतील, मुंबईतील गरीब असतील, त्या लोकांना मुंबईत घरं उपलब्ध व्हावीत त्याकरता म्हाडाची निर्मिती झाली. परंतु म्हाडा आज सगळीकडे धंदा करायला बसलेली आहे, म्हणून अभ्युदयनगरवासियांना चिमूटभर देत आहे आणि म्हाडाला मात्र पसाभर पाहिजे असा हा कारभार या टेंडरमध्ये आहे. म्हणून एकही विकासक या टेंडर टाकायला येत नाही. म्हणून मी सातत्याने मागणी केली, विधानसभेमध्ये मागणी केली, जिल्हा नियोजनच्या बैठकीत मागणी केली की म्हाडाने आपल्या अटींनी शर्तीमध्ये बदल करावा, म्हाडाने कमी कराव्यात, जेणेकरून एखादा विकासक येईल आणि गेल्या 25 वर्षापासून अभ्युदयनगरवासीय जे अपेक्षित आहे पुनर्विकास, ज्या आशेने पाहत आहेत त्या पुनर्विकासाला चालना मिळेल अशी मी वारंवार मागणी करतो.
सरकार एक अदानीला अनेक खिरापत वाटप करतंय आणि आपल्याला अन्याय करतंय असं वाटतंय का तुम्हाला सर? काय सांगता?
नक्कीच अदानीला एका रात्रीमध्ये आचारसंहिता लागायच्या अगोदर एका रात्रीमध्ये त्यांनी GR काढला. 125 एकर जमीन ही देवनार डम्पिंग ग्राउंडची दिली, मुलुंड डम्पिंग ग्राउंडची जमीन होती ती दिली, त्याचबरोबर तुमच्या खार जमिनी दिल्या. एका रात्रीत अदानीला द्यायला जागा आहे. मग अभ्युदयनगर वासियांना म्हणजे हे का एवढ्या सवलतींचा पाऊस का पाडताय तुम्ही?
तर धारावीच्या पुनर्विकासाकरता. अरे मग आम्ही मूळ मुंबईकर आहोत. ही मुंबई मिळवण्याकरता मुंबईकरांनी रक्त सांडले, काहींनी हाल अपेष्टा भोगलेल्या आहेत. 106 हुतात्मे आम्ही दिले आहेत संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत. सरकार विसरलं असेल पण मुंबईकर विसरलेले नाही.
चौधरी साहेब, अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये आज तुम्ही हा प्रश्न देखील घेतला तारांकितमध्ये. आता पुढचं पाऊल काय आणि पुढची भूमिका काय असेल ते सांगा.
आज लोकांनी लाक्षणिक उपोषण केलेलं आहे, त्याला पाठिंबा देण्याकरता म्हणून मी इथे आलो. आज मी औचित्याचा मुद्दा असला तर औचित्याच्या मुद्द्याद्वारे हा विषय विधानसभेत उपस्थित करेन, नाहीतर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे जे आम्हाला जी अख्तियार आहेत ती सगळी वापरण्याचा प्रयत्न मी करतोय. मी लक्षवेधी टाकले आहे, तारांकित प्रश्न टाकले आहे, अर्धा तासाची चर्चा अभ्युदयनगरवर टाकले आहे. परंतु आता जर तुम्ही ऑर्डर ऑफ the day बघितलात तर त्याच्यामध्ये सगळे सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना दिलेले आहे. लक्षवेधी सत्ताधारी पक्षाचे आमदार, अर्ध्या तासाची चर्चा सत्ताधारी पक्षाचे आमदार, सगळे त्यांचीच नावं आहेत. आम्ही ओरडतोय, पण तो सभागृहामध्ये अधिकार अध्यक्षांचा असल्यामुळे अध्यक्षांच्या मर्जीनुसार किंवा अध्यक्षांना वाटतील त्याप्रमाणे त्यांचा क्रम दिला जातो. परंतु आम्ही वारंवार मागणी करतोय, आम्ही भांडतोय, आमची लक्षवेधी लावा, आमचा तारांकित लावा, पण तो लागला जात नाही. मी आज पुन्हा अध्यक्षांना भेटणार आणि विनंती करणार आहे की अभ्युदय नगरवासियांचा प्रश्न अतिशय ज्वलंत आहे, याबाबतची लक्षवेधी आपण लावावी अशी मी त्यांना विनंती करणार.
चौधरी साहेब, शेवटचा प्रश्न, आता पुढचं पाऊल काय असेल? का आपण आता आंदोलन करणार का तीव्र?
अभ्युदय नगरवासी जे जे ठरवतील त्याला आमचा सक्रिय पाठिंबा आहे. आज लाक्षणिक उपोषण आहे, सह्यांची मोहीम आहे. उद्या जर रास्ता रोको केला तर रास्ता रोको करू. उद्या जर अभ्युदयनगरवासियांनी ठरवलं की इथे येणारे जे काय आहेत धन्यवाद म्हणून कार्यक्रम करायला, आम्ही त्यांना देखील कार्यक्रमामध्ये अडवू. जे अभ्युदयनगरवासी ठरवतील ते. पण माझी अपेक्षा आहे सरकारने अतिशय संवेदनशीलपणे याचा विचार करावा आणि अभ्युदयनगरवासियांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. पण
उपोषण झालं, मोठा मोठा पाठिंबा मिळाला, काय सांगाल आता पुढचं पाऊल?
बघा, आमच्या अभ्युदयनगरमधील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, तसेच ज्यांनी स्वप्न बघितलेलं की एक शाश्वत घराचं, ते स्वप्न जरी कित्येक वर्षे झाले पूर्ण होत नाही. तो त्यांची एक इच्छा होती की एक काहीतरी आपण उपोषण करू. त्यानंतर आमच्याकडे आले, आम्ही आमदारांना भेटलो. आमदारांनी आम्ही सांगितलं की बोले तुमचं सहकार्य, आमदाराचं सहकार्य आम्हाला आहे मिळाला. त्यामुळे आम्ही एक उपोषण, लाक्षणिक उपोषण घेतलं की की लवकरात लवकर आम्हाला कुठला CNDला विरोध नाही, कशाला विरोध नाही, पण जे आमचे अभ्युदय रहिवासी आहेत, जे मराठी व्यक्ती वस्ती आहे, त्या मराठी माणसांना इथेच आमचं हे हक्काचं घर मिळावं यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. त्याला आमच्या सर्व पक्षांनी, उदाहरणार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार चंद्र, मुंबई काँग्रेस पक्ष, ह्या सर्व पक्षांनी, भारतीय काँग्रेस पक्षांनी यांनी बी आम्हाला याच्यासाठी जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे, तर त्यांचे पण धन्यवाद मानतो.
पुढचं पाऊल काय असेल सर?
पुढचा पाऊल म्हणजे आमचे जे अबुदाता आमचे आमदार बोलून गेलेत, स्थानिक आमदार बोलून गेलेत की जो अभुदयनगर रहिवासी जो काय निर्णय घेतला त्या निर्णयाची आम्ही सक्रिय त्यांना पाठिंबा देऊ आणि आम्ही पण अभुदयनगर रहिवासी आहोत. आमचा पुढचा बघू आता. यातनी जर या आजच्या उपोषणामुळे जर का सरकारचं लक्ष वेधलं नाही तर आम्ही लवकरात लवकर पुढचं पाऊल करू. त्यासाठी मोठी भूमिका तुम्हाला पत्रकार लोकांना कळवू आम्ही.
धन्यवाद.
मानतो. ज्येष्ठ नागरिक संघ,
सुरू राहणार आहे. सर्वांनी व्यासपीठावर बसायचं आहे. ज्येष्ठ नागरिक, शिवसैनिक, रहिवासी.
शिवसेना शाखा क्रमांक 205, ज्येष्ठ नागरिक संघ आणि याला पाठिंबा देणारे, उपोषणाला पाठिंबा देणारे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष या सगळ्यांचा मी आभार करतो. परंतु ह्याचं काहीतरी फलित निघेल हे निघालं पाहिजे, कारण आता जे आंदोलन आहे हे थोड्या प्रमाणात आहे, ते मोठ्या प्रमाणात आंदोलन होणार जर ही मागणी मान्य केली नाही तर. कारण आतापर्यंत बघितलं, लोकसभा आली का गाजर दाखवतात अभुदयनगरच्या विकासाचं, नंतर विधानसभा आली का गाजर दाखवतात विकासाचं, पण ते काही साध्य होत नाही. परंतु हा जो मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्री असताना इथे धन्यवाद देवेंद्री हा कार्यक्रम केला होता, त्यावेळी त्यांनी जो शब्द दिला होता तो त्यांनी पाळावा अशी आमच्या सगळ्या अभुदयनगर रहिवाशांची मागणी आहे. नाही पाळला तो सरकारचा अपमान आणि त्या मुख्यमंत्री म्हणून ते आता आहेत त्यांचा पण अपमान होणार आहे. म्हणून ही मागणी लावून धरून आमच्या सगळ्या रहिवाशांना त्यांनी न्याय द्यावा.
काय सांगाल सर, आज या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करण्यात आलं?
आज अभुदयनगरचे सर्व रहिवासी, अभुदय नगर ज्येष्ठ नागरिक संघ, अभुदयनगरमधील सर्व प्रमुख पक्ष आणि अभुदयनगर शिवसैनिक यांच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. अभुदयनगरचा गेले अनेक वर्ष रखडलेला पुनर्विकास, त्यामध्ये गेल्या वर्षभरात CND एजन्सीमार्फत चाललेला टेंडरचा खेळ आणि अभुदयनगरला आज 70 वर्ष इमारतीला पूर्ण होत आलेले आहेत, इमारती मोडकळीस आलेले आहेत, लिकेजचा प्रॉब्लेम आहे, ट्रॉफिकचा प्रॉब्लेम आहे, गटर लाईनचा प्रॉब्लेम आहे आणि अभुदयनगरच्या सर्व रहिवाशांची इच्छा आहे की लवकरात लवकर पुनर्विकास व्हावा. आम्ही 15 ते 20 वर्ष प्रयत्न करतो आहे, पण त्याला शासन काही प्रतिसाद देत नाही. आमची शासनाला नम्र विनंती आहे की अभुदयनगरच्या नागरिकांचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करावं, ही माझी नम्र विनंती.
एक दिवस अभुदयनगर ज्येष्ठ नागरिक संघातर्फे एक दिवसाचा लाक्षणिक जे उपोषण करण्यात येत आहे ते आम्हाला का घ्यावं लागले या वयामध्ये आम्हाला, की आजपर्यंत आम्ही आमचे जवळपास 700 ते 800 मेंबर होते, ते हा स्वप्न बघता बघता आमचे 250पर्यंत गेलेले आहेत. स्वप्न असं झालं आणि आम्ही ज्येष्ठ नागरिकावर जे ना जे आम्ही जे स्वप्न बघतोय ते स्वप्न आम्ही पूर्ण करायलाच पाहिजे. त्याकरता आम्ही उतरलो आणि पुढे सुद्धा आम्ही याच्यापेक्षा उग्र आंदोलन करायला आम्ही तयार आहोत. ते त्यांनी सरकारने समजू नये की आम्ही ज्येष्ठामध्ये काही सगळं काहीच करू शकत नाही, पण आम्ही ज्येष्ठ नागरिक तरुणापेक्षा चांगलं काम करून दाखवू आम्ही आणि सरकारला भाग पाडू आम्ही.
विकास हा शासनाने निर्मित केलेल्या DCR 33(5) नुसार सन 2005 पासून सुरू आहे. सन 2013 साली एकत्रित पुनर्विकासाची नियमावली तयार केली आणि त्यानुसार आता जे वेगवेगळे एंटायटलमेंट आणि हा एरिया आमच्या हक्काचं घर, आमच्या हक्काच्या घरामध्ये कायदेशीर बाबीमध्ये DCR 33(5) आणि DCPR 2034 यानुसार आम्हाला 635चं घर मिळतं आहे. त्याच्यामध्येही यांनी चालबाजी केलेली आहे. त्यांनी जे आम्हाला फंजिबल जे 35% मिळतं ते 26.5% पकडून 635 केलं आहे, 29.5% पकडून 650 केलं आहे आणि तेच जर 35% केलं तर आमचं 678चं घर मिळतं आहे आणि हे आमचं हक्काचं आहे, आम्हाला कायदेशीर आहे. आम्हाला कोणी काही फुकट दिलेलं नाही आहे किंवा सरकार किंवा म्हाडा कोणी मेहरबानी करत नाही. हे महत्त्वाची गोष्ट अशी आहे, म्हाडाची जी निर्मिती केली शासनाने ती सर्वसामान्यांना घरं देण्यासाठी, त्यांच्या निवाऱ्याची सोय होण्यासाठी होती. ती एक सर्व्हिस सेवा आहे आणि सर्व्हिस सेवा असताना ह्या लोकांनी काय केलं?
एक दिवस अभुदय नगर ज्येष्ठ नागरिक संघातर्फे एक दिवसाचा लाक्षणिक जे उपोषण करण्यात येत आहे ते आम्हाला का घ्यावं लागले या वयामध्ये आम्हाला, की आजपर्यंत आम्ही आमचे जवळपास 700 ते 800 मेंबर होते. ते हा स्वप्न बघता बघता आमचे 250 पर्यंत गेलेले आहेत स्वप्न.
आज या ठिकाणी उपोषण करण्यात आलं.
नाही, प्रथम म्हणजे मी आधी धन्यवाद देते की आम्ही ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे महिला आणि पुरुष नागरिक आहोत तर मोठ्या संख्येने उपस्थित राहिलो आहे. याच्यावरूनच समजावं की सरकार आमच्यावर अन्याय करत आहे, हे अगदी स्पष्ट आहे. आणि आज 2000 सालापासून नुसतं आम्हाला लालूच दाखवतात, असं करू, तसं करू, तसं करू. डे बाय डे बिल्डिंग खिळखिळ्या व्हायला लागलेल्या आहेत.